श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच नवरात्री उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि या नवरात्र उत्सवात आपल्याला कुलदेवीची अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे. तर या आपल्याला श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ जे आहे ते करायचे आहे. तर दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावे, त्याचबरोबर त्याचे नियम व अटींसहित संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. लवकरच नवरात्र सुरू होणार आहे आणि श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ आपल्या सगळ्यांना करायचे आहेत. तुम्ही कुठल्याही देवाची सेवा उपासना करता तेव्हा त्याचे नियम अटी ह्या पाळायच्या असतात. आई भगवतीची सेवा आपल्याकडून रोज होत नाही, तर बरेच जण बघा रोज फक्त देवाचा दिवा लावून नमस्कार करतात, वेळ नाही किंवा बघा ऑफिस आहे त्यांना जॉबला जातात तर त्या टाईम मिळत नाही. अगदी काहीही कारणं असली तरी पण या नवरात्रीतील 9 दिवस आई भगवतीची सगळ्यात प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. तर श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचा आहे. तर ह्या नवरात्रीमध्ये श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे, त्याचबरोबर या 9 दिवसात 14 पाठ कसे करायचे याची माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा या दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. अगदी कितीही तुम्ही पाठ या दिवसात करू शकता. श्री दुर्गा सप्तशती पाठाला सुरुवात तर करा, बघा तुम्ही नक्कीच करू शकता. आपल्या जीवनात कुलदेवतेचे स्थान हे सर्व देवतांपेक्षा श्रेष्ठ आहे. कोणत्याही मार्गाने वाटचाल करायची असल्यास कुलदेवतेच्या सेवेला हा सर्वप्रथम मान दिला जातो. त्यामुळे आपल्याला बघा देवाची, आपल्या कुलदेवीची सेवा या नवरात्रामध्ये आवर्जून करायची आहे. श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ, त्याचबरोबर देवी महात्म्याचे जे नियम आहेत ते सेम नियम आहेत. बघा माझ्याकडे हा दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे, मी याच ग्रंथाचा पाठ करते. हा ग्रंथ प्राकृतमध्ये आहे, वाचायलाही सोपा आहे, संपूर्ण ग्रंथ वाचायचा आहे, समजायला देखील अतिशय सोपा आहे. आपल्या शारीरिक, आर्थिक, मानसिक प्रगतीसाठी सर्वच देवांची सेवा करत असतो, पण त्यातल्या त्यात आपल्या आई भगवतीची सेवा ही आपल्या कुळदेवीची सेवा असते आणि आपल्या आईची सेवा असते. म्हणून आपण सगळ्या सेवा करतो, पण आपल्या कुलदेवीची सेवा करायची आपल्याकडून राहून जाते. म्हणून काय होतं बघा, आपल्याकडून आईची सेवा सोडून मावशीची सेवा करत असतो. म्हणून जास्तीत जास्त श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. वर्षभर आपण बघा हे दुर्गा सप्तशतीचे पाठ करत नाही, पण अशा विशेष व महत्त्वाच्या वेळी नक्कीच आवर्जून ही सेवा जी आहे ती करायची आहे. या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ का करावा ते आधी जाणून घेऊयात. तर बघा, काही कुटुंबात मुलं मुली लग्नायोग्य झालेले आहे, परंतु त्यांचे विवाह जमत नाही. त्याचबरोबर शिक्षण घेतलेलं आहे परंतु त्यांना नोकरी मिळत नाही. तसेच घरात सततची भांडणे, कटकटी, वादविवाद आहे. त्याचबरोबर संतानप्राप्ती नाही, जमलेलं लग्न आहे ते देखील मोडलेलं आहे. तर अशा ज्या काही समस्या आहेत ना, कुठल्याही कामात त्यांना यश येत नाही, हातातोंडाशी आलेला घास अगदी निघून जातो. या सर्व प्रश्नांसाठी तुम्हाला बघा आपल्या आई भगवतीची सेवा म्हणजेच श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. आपण जेव्हा ही सेवा करतो ना तेव्हा अनेक प्रश्न हे मार्गी लागतात. कुलदेवीची सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आता तुमची कुलदेवता कुठलीही असो, तुम्हाला माहीत जरी नसेल ना तरी देखील हा दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला तुमची कुलदैवता कोण आहे हे माहीत असलं तरी करायचं आहे, नसलं तरी देखील तुम्ही करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही या नवरात्रात घट बसो किंवा नाही बसवले तरी देखील पाठ करू शकता. त्याचबरोबर उपवास करताय नाही करताय तरी देखील आई भगवतीची ही सेवा जी आहे ती आवर्जून करायची आहे. बघा, नवरात्रीमध्ये तुम्ही या किती पाठ करावा, तर बघा तुम्ही 14 पाठ करू शकता, 1 पाठ करू शकता, 5, 7, अगदी 28, अगदी जेवढे तुम्हाला पाठ करणे शक्य आहे ना तितके तुम्ही करू शकता, तरी काहीच हरकत नाही. अगदी नाही ना जमलं तर अगदी एक पाठ या 9 दिवसामध्ये तुम्हाला एक पाठ जरी करायला आलं ना तरी चालणार आहे. तर हा कसा करायचा बघा, यामध्ये सगळे 1 ते 13 जे आहे ते अध्याय आहेत, 1 ते 13 अध्याय आहे, संपूर्ण एकदाच वाचायचे, म्हणजेच एक पाठ जो आहे तो पूर्ण होतो. अगदी बघा, जेव्हा तुम्ही 1 ते 13 अध्याय वाचणार आहे तेव्हा एक पाठ अगदी दररोज तुम्ही असं करू शकता. किंवा आता बघा, नवरात्रात 14 पाठ केले ना तर नवचंडी केल्याचं फळ जे आहे ते मिळतं. तर लक्षात घ्या, इतकी प्रभावी अशी ही सेवा आहे. वाचायला थोडा उशीर लागतो पण फळही तितकंच आहे. त्यामुळे ही सेवा आवर्जून करा महिलांनो. बघा, मी सांगेल नाही ना तुम्हाला 14 पाठ करता आले तर किमान तुम्हाला टाईम नाही, तुम्ही जॉब करताय, सर्व काही मान्य आहे, परंतु या नवरात्रामध्ये 9 दिवसामध्ये एक पाठ तरी आवर्जून करा. आपल्या कुलदेवतेची सेवा करा, आपल्या आईची सेवा करा. बघा, तुमची जशी इच्छा असेल ना त्याप्रमाणे तुम्ही पाठ करायचे आहे. 9 दिवसात आपल्याला 14 पाठ करायचे आहे किंवा एक पाठ करायचा आहे ते तुम्ही ठरवून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही पाठ करू शकता.
पहिल्या माळेला तुम्ही एक पाठ, दुसऱ्या माळेला 2 पाठ, त्याचप्रमाणे तिसऱ्या माळेला पुन्हा एक पाठ असं. आता बघा, पहिल्या दिवशी घट बसवायचा असतो, घर स्वच्छ करायचं असतं, अशी सर्व कामं उरकायची असतात, म्हणून त्याला टाईम लागतो. तर अगदी तुम्ही पहिल्या दिवशी एकच पाठ केला तरी चालणार आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही घट बसवल्यानंतर देखील तुम्ही हा पाठ करू शकता किंवा सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर आवरून तुम्ही पाठ केला तरी काहीच हरकत नाही. तुमची जशी इच्छा आहे ना तशी तुम्ही करू शकता. परंतु आपलं बघा पाठ आवर्जून करायचा आहे. तर एक बघा, एका दिवसात 1 करा, 2 करा, 3 करा, काहीच हरकत नाही. पण या 9 दिवसात तुम्हाला 14 पाठ पूर्ण करायचे असतात. त्याचबरोबर मध्येच मासिक धर्म आला तर काय करायचं, तर बघा ते दिवस सोडायचे आहे आणि 14 पाठ ही त्यानंतर पूर्ण करायचे आहे. आता बघा, मासिक धर्माची तारीख हे आपल्याला माहीत असते, त्याप्रमाणे आपण हे पाठ जे आहे ते पूर्ण करायचे आहे. 9 दिवसात पूर्णच करायचे आहे. आता कदाचित सुतक आलं, काय आलं, काय प्रॉब्लेम आले तर तुम्ही अगदी नवरात्र संपलं तरी देखील हे 14 पाठ जे करताय तर ते कंप्लीट करायचे आहे, अर्धवट सोडू नका. त्यानंतर बघा, काही नियम देखील आहे. त्याचबरोबर कसे हे 14 पाठ वाचायचे. आता घेतला ग्रंथ आणि 1 ते 13 अध्याय वाचायचे असं आहे का, तर अजिबात नाही. तर श्री दुर्गा सप्तशतीची सेवा म्हणजे आपल्या आई भगवतीची सेवा आहे. जे नियम आहेत ते पाळायचेच आहे. तर श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना देवीसमोर बसून आई भगवती ग्रंथाला बघा, सर्वप्रथम तुम्ही सुचिरभूत होऊन तुम्हाला साडी नेसायची आहे. हातात किमान 2-2 हिरव्या बांगड्या हव्यात. त्याचबरोबर बघा, ही सवाष्णी देखील करू शकते, विधवा स्त्री करू शकते, कुमारिका, पुरुष, अगदी सर्वजण हे पाठ करू शकतात. तर बघा, सुचिरभूत होऊन तुम्हाला साडी नेसायची आहे, बांगड्या घालायच्या आहे. त्यानंतर देवी समोर बसून भगवती ग्रंथाला, आई भगवतीला ग्रंथाला हळद कुंकू लावायचा आहे, नमस्कार करायचा आहे. नंतर स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे आणि संपूर्ण ग्रंथ जो आहे तो वाचन करायचा आहे. आता ग्रंथ घेतला लगेच अध्याय वाचायचे का, तर नाही. तर त्याआधीच बघा सगळं काय करायचं आहे, हे सगळं वाचन करून घ्यायचं आहे. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम बघा, ज्यांच्याकडं ग्रंथ आहे किंवा आधी वाचलेला आहे त्यांना माहीत असेल. तर सर्वप्रथम आपल्याला श्री दुर्गाष्टोत्तर नाम स्तोत्र जे आहे ते वाचायचं आहे. त्यानंतर अथम देवा कवच जे आहे ते वाचायचं आहे. नंतर अर्गला स्तोत्रम वाचायचं आहे. बघा, त्यानंतर रात्री सुक्त जे आहे ते वाचायचं आहे. आणि त्यानंतर श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे 1 ते 13 अध्याय जे आहे ते तुम्हाला पठण करायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला लगेच ते झाल्यानंतर नवार्णव मंत्र याची एक माळ जप करायचे आहे. आणि ते झाल्यानंतर आपल्याला तंत्रोक्त देवी सूक्त जे आहे ते वाचायचं आहे. त्यानंतर प्राधानिक रहस्य आहे ते वाचन करायचं आहे. त्यानंतर वैकृतिक रहस्य आहे, त्यानंतर मूर्ती रहस्य आहे. आणि हे सर्व सेवा झाल्यानंतर लास्टला देवापराध क्षमापण स्तोत्र जे आहे ते आवर्जून वाचायचं आहे. म्हणजेच थोडक्यात काय, तर आपल्याला हा संपूर्ण ग्रंथ जो आहे तो वाचायचा आहे. तर यानंतर बघा, मात्र तुम्हाला हे वाचन आवर्जून पूर्ण ग्रंथ वाचन करायचाच आहे. वाचन करत असताना बघा, करायला तुम्ही एक म्हणजे तुम्ही आता एक पाठ करताय ना, तर संपूर्ण एकाच जागेवर बसून करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जिथे कुठे घट बसवणार असाल ना, तर तिथेच हा ग्रंथ जो आहे तो ठेवायचा आहे. अगदी बघा, तो ग्रंथ हातात घेऊन वाचायचा नाही, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. त्यासाठी तुम्ही पाठ घ्या किंवा व्यासपीठ जे काही तुमच्याकडे असेल त्याच्यात हा ग्रंथ त्याच्यावर ठेवायचा आहे आणि नंतर तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा आहे. त्यानंतर तुम्ही हा 9 दिवस तुम्ही ग्रंथ नाही हलवला तर अतिशय उत्तम. आणि तुम्ही पाठ घ्या, अगदी 9 दिवस फक्त एकच जागा त्याची निश्चित करा आणि त्याच जागेवर बसून तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा आहे. त्यानंतर बघा, पहिल्या दिवशी एकच पाठ करायचा आहे. तर काय करायचं, तर बघा तुम्हाला तुम्ही एक एक अध्याय देखील तुम्ही वाचू शकता. तर एक एक अध्याय तुम्ही वाचून करून तुम्हाला हे 13 अध्याय 9 दिवसात कसे कंप्लीट करायचे ते देखील सांगते. तर पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर बघा, संकल्प कसा करावा याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. किंवा थोडक्यात सांगते, एक तामण घ्यायचं आहे आणि आपल्या हातात पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, हळद कुंकू घ्यायचं आहे, फुल असेल तर फुल देखील घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही हा संकल्प हे पाठ कशासाठी करताय हे सांगायचं आहे, तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. आता गोत्र जर माहीत नसेल तर अगदी तुम्ही कशा हे गोत्र सांगायचं आहे आणि तुम्ही कशासाठी सेवा करताय आई भगवतीला सांगायचं आहे. आणि हा संकल्प सोडून तुम्हाला पाठ करायला सुरुवात करायची आहे. संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी करायचा आहे, रोज करायची गरज नाही, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. आणि मग बघा, तुम्हाला 9 दिवसात आपल्याला ते हा 13 अध्याय जे आहे ते कसे पठण करायचे. तर पहिल्या दिवशी तुम्हाला एक अध्याय वाचन करायचा आहे. मग ग्रंथ घेतला आणि एकच अध्याय वाचायचा का, तर अजिबात नाही. तर पहिल्या दिवशी काय करायचं आहे बघा, सर्वप्रथम तुम्ही ग्रंथाला हळदी कुंकू लावायचा आहे, स्वतःला देखील लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर श्री दुर्गाष्टोत्तर नाम स्तोत्र जे आहे ते वाचन करायचं आहे. त्यानंतर देव्या कवच वाचायचं आहे. त्यानंतर बघा अर्गला स्तोत्र आहे ते वाचायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रात्री सुक्त आहे ते वाचायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला एक अध्याय यातील वाचायचा आहे. नंतर नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे आणि आधी सांगितल्याप्रमाणे नंतर ज्या सेवा आहेत त्या सर्व वाचायचं आहे. म्हणजे असं करत करत तुम्ही बघा, पहिल्या दिवशी एक अध्याय, दुसऱ्या दिवशी दुसरा अध्याय, तिसऱ्या दिवशी, परंतु प्रत्येक अध्याय वाचताना तुम्हाला हे जे आधी जे आहे ते स्तोत्र, कवच ते सगळं वाचायचं आहे आणि त्यानंतर अध्याय वाचायचा आहे. हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. म्हणजेच काय, ज्याप्रमाणे आपण रोज एक पाठ करताना जसे आपण हे आधी सुरुवात करणार आहोत त्याचप्रमाणे एक एक अध्याय जरी वाचायचा असला तरी ही सेवा जी आहे ती पूर्ण करायची आहे. अशाप्रमाणे तुम्ही आपल्या नवरात्रामध्ये आपल्या आई भगवतीची सेवा आवर्जून करा. बघा, ज्यांना शक्य, ज्या महिला गृहिणी आहेत ना त्यांना तर मी आवर्जून सांगेल का तुम्ही या 9 दिवसामध्ये 14 पाठ आवर्जून करा. आपल्या आई भगवतीची सेवा करा. बघा, काही मागण्यासाठी तुम्ही सेवा करू नका, तुम्ही काहीच मागू नका, आईसाठी सेवा करा. तुम्हाला देवी आई भरभरून देईल, तुम्हाला कसलीच कमी राहणार नाही. तुमच्या घरावर तिचा सदैव आशीर्वाद राहणार आहे. आपल्या कुलदेवीची सेवा करा. आता बघा, कुलदेवी कुठलीही असो तरी देखील हा जो ग्रंथ आहे याची तुम्हाला पठण करायचा आहे. तुम्हाला कुलदेवता माहीत असो किंवा नसो तरी देखील ही सेवा करायची आहे. आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी ही सेवा करायची आहे. अतिशय उच्च कोटीची अशी ही सेवा आहे. बघा, ही सेवा इतकी प्रभावी आहे ना, तुम्ही जेव्हा आई भगवतीची ही सेवा करताना आई तुम्हाला स्वप्नात दृष्टांत देते, इतकी ही प्रभावी सेवा आहे. तुम्ही एकदा करून तर बघा, नक्कीच आई भगवती तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला सदैव आशीर्वाद देणार आहे. यानंतर रोज आपल्या देवीचा जय जयकार करायचा आहे. तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे, उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. हा जो जय जयकार आहे तो देखील बोलायचा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.